माझ्या वयाच्या सगळ्यांना आपल्या लहानपणीची महाभारत ही सिरियल नक्की आठवत असेल आणि त्यामध्ये श्रीकृष्णाची भूमिका पार पाडलेला नितीश भारद्वाज आणि त्याच्या चेहऱ्यावरचं ते मंद स्मितहास्य म्हणजे महाभारत, श्रीकृष्ण, नितीश भारद्वाज आणि त्याचं ते मंद स्मितहास्य हे समीकरण आपल्या डोक्यात इतकं फिट बसलं की नंतर तो कोणत्याही भूमिकेमध्ये आपल्याला पटलाच नाही. श्रीकृष्ण हेच त्याचं रूप आपल्या डोळ्यासमोर सतत जागं राहिलं. आज हे आठवायचं कारण म्हणजे नुकतंच मी वाचलं, कुरुक्षेत्रावर महायुद्धाच्या वेळी कर्ण दुर्योधनाला म्हणतो, मला महायुद्धाचं मुळीच भय वाटत नाही, मला भय वाटतं ते श्रीकृष्णाच्या निश्चल स्मितहास्याचं. स्मितहास्याचं भय वाटावं असं त्याचं ते मंद स्मितहास्य, समोरच्याला कोड्यात पाडणारं, मनाचा ठांग पत्ता लागू न देणारं, डोक्यात किती विचार चालू आहेत, काय विचार चालू आहेत ह्याचा बिलकुल मागमूसही लागणार नाही असं ते स्मितहास्य. आपण देखील आयुष्यात नको ते नको तिथे बोलून, चुकीचे शब्द चुकीच्या जागी वापरून किती माणसं दुखावत जातो. कधी कधी आपल्याला तसं वाटतही नसतं, जे आपल्या शब्दांमुळे नेमकं समोरच्याला वाटायला लागतं. अशा वेळी वाटायला लागलं की हे सगळं बोलून फापट पसारा मांडण्यापेक्षा एक मंद स्मितहास्य द्यावं. काय अर्थ काढायचा आहे तो काढा तुम्हीच, मी काही बोलून चुकले नाही.